आज आपल्याला तयार करायचे आहेत खव्यापासून मऊसूत रसरशीत असे मस्त छान असे गुलाबजाम. बघू शकता किती छान असे तयार झालेले आहेत काला जामून. हे चवीलाही खूप छान लागतात आणि स्वीट डिश म्हणून हे खूप छान आहेत. यासाठी आपण साखर, पाणी, वेलची, केशर काड्या, मावा, मैदा घेतलेला आहे आणि तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे. आणि हे गुलाबजाम झटपट तयार होतात. आणि चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पाकातले गुलाबजाम आहेत हे, याचं प्रमाण आहे. इथे आपण 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. हे बघा, बघू शकता किती स्पॉन्जी झालेले आहेत, अगदी छान. आणि हे झटपट तयार होतात आणि तितकेच मुरतातही पटकन आणि लगेचच खायला तयार होतात. मुरल्यानंतर स्पॉन्जी झालेले आहे, आतपर्यंत पाक त्याचा मुरलेला आहे आणि फार असे गोड पण नाही, ताजा ताजा मावा आहे, त्यामुळे खूप चविष्ट असे झालेले आहेत. स्वीट डिश म्हणून आपण हे घेऊ शकता. बघू शकता आतून पण खूप छान झालेले आहेत, खायला खूप छान लागतात. आणि हे अगदी कमी तेलामध्ये तळून होतात. तुम्ही तुपामध्येही तळू शकता, तेल तूप वापरलं तरीही चालतं. खूपच छान होतात आणि मऊसूत होतात मुख्य म्हणजे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी पाक तयार करायला घेतला. सुरुवातीला 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर 2 वाटी गोड साखर घेऊ शकता. इथे 1.5 वाटीचं मी प्रमाण घेतलेलं आहे आणि साखर बुडेल एवढं मी पाणी घेतलेलं आहे. आणि आता ह्याचा मी पाक तयार करायला ठेवणार आहे. हे प्रमाण एकदम योग्य आहे. पाव चमचा विलायची पावडर, केशर घालणार आहे, त्याने कलर खूप छान येतो आणि आपले गुलाबजाम पण दिसायला खूप छान दिसतात. हे आता आपण गॅसवर पाक तयार व्हायला ठेवून देऊया. फार पण घट्ट पाक करायचा नाही आणि फार पण असा पातळ करायचा नाही. एक 10 मिनिट आपण हे पाक तयार व्हायला ठेवून देऊया. तोपर्यंत पाक तयार होतोय तोपर्यंत आपण इथे Khavyche gulab jamun तयार करून घेऊया. साखर हलवून मिक्स करून ठेवूया आणि गुलाबजाम आपण तयार करायला घेऊयात.
व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता त्यानंतर ही अशी साखर मिक्स करून घेतलेली आहे छान अशी आणि पाक तयार व्हायला ठेवून दिलेला आहे. आता इथे मी 250 ग्रॅम खवा घेतलेला आहे. असा मऊसूत आणि ताजा खवा मिळालेला आहे, एकदम ताजा खवा आहे, बघू शकता. हाताने सुद्धा तो अगदी मऊसूत होतोय. आणि त्यात मी घालणार आहे अर्धी वाटी मैदा. मैद्याचं प्रमाण पण तुम्हाला कमी जास्त करू शकता तुम्ही, जर पातळ झालं तर थोडंसं वाढवू पण शकता. मी इथे अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे आणि नंतर पण कमी वाटलं तर 1-2 चमचे तुम्ही घालू शकता, म्हणजे त्याचे गुलाबजाम आपल्याला वळले पाहिजेत आणि तेलात विरघळले पण नाही पाहिजे. असे पीठ तयार करून घ्यायचं आहे. छान असं 1-2-3 मिनिटं चांगलं मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. हे लगेचच होतात आणि हे खवा चांगला ताजा असल्यामुळे पटकन इझिली त्याचे मऊसूद गुलाबजाम तयार होतात. आता हे 2-3 मिनिटं चांगलं मळून झालेलं आहे आपलं पीठ आणि याचे आपण हवे तशा आकाराचे गुलाबजाम तुम्ही करू शकता. लांबट आकाराचे, गोल, मोठ्या साईजचे तुम्ही करू शकता. मी आता हे असे लांबट आकाराचे गुलाबजाम तयार करणार आहेत. अशा प्रकारे तयार करून घेणार आहेत सगळे. या प्रमाणामध्ये एक 30 एक गुलाबजाम सहज होतात. साईजवरती मोठी साईज केली तर कमी होतात, छोटी साईज असेल तर एवढे होतात. बाहेरून आणण्यापेक्षा घरी केलेले केव्हाही चांगले. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि आता आपण हे सर्व असेच तयार करून घ्यायचे आहे चांगल्या शेपमध्ये. तुम्हाला हवे तर तुम्ही गोल सुद्धा करू शकता. सर्व मी तयार करून घेतलेले आहेत. आता हे पण तळून घ्यायचे आहेत. कढईमध्ये तेल किंवा तूप गरम व्हायला ठेवायचं आहे.
आणि तूप चांगलं गरम झाल्यानंतर आपण हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहे. गॅस अगोदर मोठा करायचा आणि नंतर बारीक करून तळायचे गुलाबजाम, म्हणजे आपले आतपर्यंत गुलाबजाम छान असे तळले जातात. मंद गॅसवरच तळायचे आहेत. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. 5-6 घालून घ्यायचे आहेत आणि मग आपण हे उलटून पलटून तळायचे आहेत. दोन्ही साईडनी उलटून घ्यायचे आहेत आणि छान असे कलर आपला ब्राऊन होईपर्यंत आपण तळून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडने असे तळून घ्यायचे आहेत आपले. हे बघा, असे काला जामून आपला तयार झालेला आहे.
बारीक गॅसवरच तळायचे आहेत,
काढून घ्यायचे आहेत आणि सर्व असेच तळून घ्यायचे आहेत.
त्यामुळे आपले आतपर्यंत गुलाबजाम चांगले तळले जातात.
एक 5 मिनिटं त्या 10-15 मिनिटं लागतात एवढे सगळे तयार करायला, तळून घ्यायला. काढून घ्यायचे. आता मी सर्व असेच तळून घेणार आहे. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. छान असे गुलाबजाम आपले तयार झालेले आहेत. पाक पण आपला तयार झालेला आहे. दुसरी पण बॅच मी अशीच तळून घेणार आहे. दोन्ही साईडनी हे गुलाबजाम फक्त खवा आणि मैदा ह्याच्यापासून आपण तयार केलेले आहेत. त्यामध्ये विलायची घातल्यामुळे त्याचा फ्लेवर खूपच छान येतो. रेडीमेड पॅकेटपेक्षा हे आपण घरी तयार केलेले गुलाबजाम खूप चांगले होतात आणि तळले पण पटकन जातात.
दुसरी पण बॅच अशी तयार करून झालेली आहे. गुलाबजाम सोनेरी रंगात आल्यावर साखरेच्या पाकात घालायचे आहेत. हे असे सोनेरी रंगावरती आपण सर्व गुलाबजाम तळून घेतलेले आहेत. तयार झालेत आपले सर्व गुलाबजाम तळून आणि आता आपण ही साखरेच्या पाकात घालून घ्यायचे आहेत. पाक पण आपला तयार झालेला आहे. हे बघा, पाक तयार झालेला आहे छान. आणि आता त्यात आपण गुलाबजाम घालून घ्यायचे आहेत. तयार झालेत आपले मऊसूत Khavyche gulab jamun.
अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.